नमस्कार, मी तेजू आणि माझ्या गॉसिप्स विथ तेजू या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाचे साबुदाणा वडे. तर वडे बनवण्यासाठी मी दीड वाटी साबुदाणा रात्रभर भिजवून घेतलेला आहे. सात ते आठ मिरच्या जाडसर वाटून घेतलेल्या आहेत. अर्धी वाटी शेंगदाणे भाजून बारीक करून घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ, अर्धा टेबलस्पून जिरे घेतलेले आहेत. तीन ते चार मीडियम आकाराचे बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. थोडासा लिंबू घेतलेला आहे आणि वडे तळण्यासाठी तेल मी सूर्यफूल तेल घेतलेलं आहे, पण तुम्ही जर का उपवासासाठी बनवणार असाल तर शेंगदाण्याचं तेल वापरू शकता. सगळ्यात आधी आपण तेल गरम करायला ठेवूया. आता हे आपण सगळं एकत्र मिक्स करून घेऊया. मिक्स करण्यासाठी नेहमी मोठं पसरट भांडं वापरावं, कारण एकत्र सगळं मिक्स केल्यानंतर ते बाहेर पडू शकतं. बटाटे व्यवस्थित फोडून घ्यायचे. मॅशर असेल तर त्यांनी मॅश करून घेतले तरी चालतील. आता बटाटे बारीक करून घेतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मिरची ऍड करूया. त्यानंतर जिरे, शेंगदाण्याचं कूट आणि चवीनुसार मीठ. हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया. एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेऊया. हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण याच्यामध्ये लिंबू पिळूया. लिंबू ह्यासाठी कारण वडे तेलकट होऊ नये म्हणून आपण लिंबू पिळूया ह्याच्यामध्ये. लिंबाच्या रसाने वडे तेलकट होत नाहीत, ते तेल पित नाहीत. लिंबू पिळल्यानंतर परत एकदा व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया. आता आपण व्यवस्थित हे मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स झाल्यानंतर आपण ह्याला एका साईडला असं बांधून ठेवूया. हवा लागली ना ह्याला की वडे व्यवस्थित बनत नाहीत आणि ते बांधून राहत नाहीत, कारण बटाटा वगैरे सुकला जातो. त्यामुळे हे अशा पद्धतीने व्यवस्थित एका साईडला सारून व्यवस्थित बांधून ठेवावं. वडे बनवण्यासाठी आपण आधी हात ओला करून घेऊया, कारण हाताला ते साबुदाणा आणि शेंगदाणे बटाटा हे चिटकत असतं. त्यामुळे व्यवस्थित आपल्याला जेवढ्या आकाराचे वडे बनवायचे आहेत त्या आकाराचा आपण गोळा घेऊया आणि अशा पद्धतीने आपण तो गोल करून थोडासा प्रेस करायचा. साईडने चिरडत असेल तर थोडंसं पाणी लावून आपण तो सेट करू शकतो. तुम्ही बघू शकता वडा किती छान तयार झालेला आहे. आपण एक एक करून असे सगळे वडे बनवून घेऊया. अशा प्रकारे आपले सगळे वडे बनवून झालेले आहेत.
इकडे आपलं तेलही तापलेलं आहे. आता आपण एक एक करून वडे तळून घेऊया. वडे तळताना नेहमी असा उलटा झारा ठेवायचा. कधी कधी आपलं वडा किंवा साबुदाणा फुटतो तेव्हा अंगावर तेल उडू नये म्हणून. तेलाला जास्त ताव आला असेल तर वडे मीडियम फ्लेमवर तळून घ्यावे आणि असे लाल क्रिस्पी गुलाबी कलर येईपर्यंत आपण वडे तळत राहावे. आपले वडे छान बनलेले आहेत आता आणि तुम्ही बघू शकता त्याला किती सुंदर कलर आलेला आहे. तो आपण काढून घेऊया आता. आता अशाच पद्धतीने आपण सगळे एक एक करून वडे तळून घेऊया. अशा पद्धतीने आपले सगळे वडे तळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे आणि त्याचा क्रिस्प देखील तुम्ही बघू शकता. तर तयार आहेत आपले कुरकुरीत असे साबुदाणा वडे. हे आपण दही चटणी सोबत सर्व करू शकतो. दही चटणीची रेसिपी मी तुमच्यासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन. अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. Bye bye.